कोल्हापूर जिल्ह्यात मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर आज खासदार शाहू महाराज छत्रपती आणि इंडिया आघाडीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. पंचनामे करून शेतकऱ्यांना तत्काळ मदत मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. मे 2025मध्ये कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतमाल, घरं, जनावरं आणि रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची उभी पिकं वाया गेली असून त्यांच्यावर गंभीर आर्थिक संकट ओढावलंय. त्यामुळं अशा शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची तत्काळ आर्थिक मदत मिळावी अशी मागणी इंडिया आघाडीच्या वतीनं करण्यात आली आहे. याबाबत आज इंडिया आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. राज्य शासनानं या अवकाळी पावसाला राज्य विशेष नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केलं असून SDRF म्हणजेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील 10% निधीचा वापर करून बाधितांना मदत देता येऊ शकते. त्यामुळं जिल्ह्यातील सर्व बाधित भागांमध्ये तत्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्तांना मदत मिळावी अशी मागणी निवेदनात नमूद आहे. या निवेदन प्रसंगी खासदार शाहू महाराज छत्रपती, माजी आमदार राजूबाबा आवळे, संजय पवार, विजय देवणे, चंद्रकांत यादव, सतीशचंद्र कांबळे, VB Patil, RK Pawar, Sandeep Desai, Manjit Mane यांच्यासह इंडिया आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.